नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशासाठी सीमेवर खडा पहारा देणाऱ्या जवानांप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी जवानांना दिवाळी संदेश देण्याचं पंतप्रधान मोदी यांचं देशवासियांना आवाहन. चांगला मान्सून आणि कमी व्याजदराच्या पार्श्वभूमीवर मोठी गुंतवणूक करण्याचं वित्तमंत्री अरुण जेटली यांचं खाजगी क्षेत्राला आवाहन. कथुआ इथे आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानी लष्कराच्या गोळीबारात जखमी जवान गुरुनाम सिंग शहीद. पालघर आणि सिंधुदुर्ग इथे मराठा मूक मोर्चा तर ठाण्यात संविधान सन्मान मोर्चाचं आज आयोजन. भारत न्यूझीलंड दरम्यान मोहालीमध्ये रंगणार आज तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना. आणि विश्वचषक कबड्डी स्पर्धेत इराणवर मात करून भारताने मिळवलं सलग तिसऱ्यांदा विश्वविजेतेपद. नमस्कार. बातम्या विस्ताराने. दिवाळी आणि इतर सण साजरे करतो आपण, ते निर्धोकपणे पार पाडावेत यासाठी आपला सैनिक तिकडे सीमेवर खडा पहारा देत असतो. त्यामुळे लष्कराप्रती संपूर्ण देशभर आदर आणि कौतुक असतं. सैनिकांच्या या कर्तव्याची परतफेड म्हणून आपल्या प्रियजनांपासून दूर असलेल्या जवानांमध्ये आनंद पसरवावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं याची संधी या सणाने दिली आहे. त्यानिमित्ताने जवानांना दिवाळी संदेश देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून स्वतः पंतप्रधानांचा संदेश असलेला 3 मिनिटांचा व्हिडिओ जारी करण्यात आला आहे. त्यामध्ये त्यांनी जवानांना शुभेच्छा देण्याचं आणि पत्र लिहिण्याचं आवाहन केलं आहे.
इस दीपावली में हम सभी देशवासी हमारी रक्षा के लिए, हमारी सुख चैन की जिंदगी के लिए अपना जीवन खपा देने वाले सुरक्षा बलों को दीपावली की शुभकामनाएं भेजें। मैंने अभी अभी देश के जवानों को दीपावली की शुभकामना भेज दी।
लवाद आणि अंमलबजावणीला बळकटी देण्यासाठी नवी दिल्लीत सुरू असलेल्या 3 दिवसीय जागतिक परिषदेचा आज समारोप होत आहे. या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी समारोपाचं भाषण करणार आहेत. भारतातील वाद निवारणाचा चेहरा बदलण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी प्रथमच आघाडीच्या 6 आंतरराष्ट्रीय लवाद संस्था एकत्रित आल्या आहेत. परिषदेचं उद्घाटन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते झालं होतं. चांगला मान्सून आणि कमी व्याजदराच्या पार्श्वभूमीवर आपल्या बहुतांश मागण्या पूर्ण करण्यासाठी खाजगी क्षेत्राने मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करावी असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. ते काल इंदोर इथे आयोजित मध्य प्रदेश जागतिक गुंतवणूक परिषदेला संबोधित करत होते. चांगल्या पावसामुळे सुदैवाने यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर धान्य उत्पादन झालं आहे. त्यातच महागाई नियंत्रणामुळे कमी व्याजदर आणि पर्यायाने भांडवली किंमत कमी झाली आहे, असं जेटली म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आजपासून 3 दिवसाच्या बहारीन दौऱ्यासाठी रवाना झाले आहेत. या दौऱ्यात ते बहारीनचे गृहमंत्री तसंच भारतीय समुदायाच्या सदस्यांची भेट घेतील. याशिवाय राजनाथ सिंग बहरीनचे राजे हमद बिन इसा अलवद खलिफा, पंतप्रधान खलिफा बिन सलमान अल खलिफा यांच्याशी विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. या दौऱ्यात त्यांच्यासोबत गृह तसंच परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळही जाणार आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या कथुआ जिल्ह्याला लागून असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानी लष्कराने काल केलेल्या गोळीबारात जखमी झालेल्या सीमा सुरक्षा दलाचा जवान गुरुनाम सिंग याचं काल रात्री निधन झालं. जखमी गुरुनाम सिंगवर जम्मूतल्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. आंतरराष्ट्रीय सीमेवर घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडताना पाकिस्तानी सैनिकांनी केलेल्या गोळीबारात तो जखमी झाला होता. शहीद गुरुनाम सिंग यांच्या बलिदानाला नमन असा शोकसंदेश गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये गेल्या काही काळापासून फुटीरतावाद्यांकडून वारंवार पुकारण्यात आलेल्या बंदमुळे त्रस्त झालेले व्यापारी आणि नागरिक आता या बंद विरोधात रस्त्यावर उतरले आहेत. सततच्या बंदमुळे होत असलेल्या नुकसानीमुळे काल रस्त्यावर उतरून त्यांनी बंद विरोधात निदर्शनं केली. हे बंद पुकारण्यात आघाडीवर असलेल्या हुरियत कॉन्फरन्सवर राजकीय लाभासाठी बंद पुकारत असल्याचा आरोप यावेळी निदर्शकांनी केला. सततच्या बंदमुळे रोजीरोटीवर परिणाम होत असून बंद पुकारणाऱ्यांना त्याचं काही देणं घेणं नाही असं ते म्हणाले.
पाकिस्तानात कार्यरत असलेल्या दहशतवाद्यांचं जाळं उद्ध्वस्त करण्यासाठी आवश्यकता भासल्यास अमेरिका एकट्यानेच कारवाई करण्यास कचरणार नाही, असा इशारा अमेरिकेने पाकिस्तानला दिला आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI ही दहशतवादी संघटनांवर कारवाई करत नसल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे उपमंत्री ॲडम झुबिन यांनी हे वक्तव्य केलं आहे. पाकिस्तानात कार्यरत असलेल्या सर्वच दहशतवादी संघटनांविरोधात एकच कारवाई करण्यास पाकिस्तान सरकारमधील विशेषतः ISIने नकार दिला आहे. मात्र पाकिस्तानने तिथे कार्यरत सर्वच दहशतवादी गटांविरोधात कारवाई करावी अशी ताकीद ॲडम झुबिन यांनी दिली आहे. देशातल्या दारिद्र्य रेषेखालील 5 कोटी कुटुंबांना 3 वर्षात घरगुती गॅसची जोडणी देणं हेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेचं उद्दिष्ट आहे, असं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितलं. ते काल अमेठी इथे बोलत होते. यावर्षी 1 मे रोजी सुरू करण्यात आलेल्या या योजनेमुळे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिलांच्या आयुष्यात परिवर्तन घडून येईल, असं ते म्हणाले. पहल योजनेअंतर्गत आतापर्यंत 90 लाख गरजू कुटुंबांना घरगुती गॅसची जोडणी देण्यात आली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. आपल्या विविध मागण्यांसाठी सिंधुदुर्गमध्ये आज मराठा मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्यासह अनेक राजकीय नेते या मोर्चामध्ये सहभागी होतील. सिंधुदुर्गप्रमाणेच पालघरमध्येही आज मराठा मोर्चा निघणार आहे. तर ठाण्यात संविधान सन्मान मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. सामाजिक जीवनात पारदर्शकता हा मंत्र जपलेल्या व्यक्तीची आसामच्या राज्यपालपदी निवड होणं हा नागपूरसह विदर्भाचा गौरव आहे, अशा शब्दात बनवारीलाल पुरोहित यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशंसा केली. आसामच्या राज्यपालपदी नेमणूक झाल्याबद्दल पुरोहित यांचा काल नागपूरमध्ये नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पुरोहित यांना शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर प्रवीण दटके यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आसाममध्ये जे सामाजिक आणि आर्थिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुरोहित यांची मदतच होणार आहे, असं सांगत आसाम या राज्यात पायाभूत सुविधांच्या विकासासाठी 30,000 कोटी रुपयांची कामं सुरू असून पूर्वोत्तर राज्यांच्या विकासाला प्राधान्य असल्याचं गडकरी यावेळी म्हणाले.
देशाच्या सर्वांगीण विकासात काँग्रेस पक्षाचं मोठं योगदान आहे, असं प्रतिपादन पक्षाचे राष्ट्रीय महासचिव मुकुल वासनिक यांनी केलं. अमरावती जिल्ह्यात अचलपूर इथे आयोजित काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात जनतेला दिलेली आश्वासनं केंद्रातल्या भाजप सरकारने गेल्या 2 वर्षांमध्ये पूर्ण केली नाहीत, हा जनतेचा विश्वासघातच आहे, असं ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकांसाठी झटून कामाला लागायचं आवाहन त्यांनी पक्ष कार्यकर्त्यांना केलं. यावेळी विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, आमदार वीरेंद्र जगताप इत्यादी नेते उपस्थित होते. बुलढाणा जिल्ह्यातल्या चिंचाळा या आदिवासी गावातल्या नागरिकांनी स्वच्छ भारत अभियानात सहभागी होत आपला विकास आपल्या हाती याचा प्रत्यय दिला आहे.
बुलडाणा जिल्ह्यातल्या मेहकर पंचायत समिती अंतर्गत येणारं हे चिंचाळा आदिवासी गाव. स्वच्छ भारत अभियानांतर्गत काम करणारे गट समन्वयक, समूह समन्वयक आणि ग्रामसेवकांनी पुढाकार घेऊन गावातल्या आदिवासी बांधवांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनीही गावात हागणदारीमुक्त संकल्प सभा घेऊन ग्रामस्थांना शौचालय बांधण्याचं आवाहन केलं. त्यांच्या या आवाहनाला गावकऱ्यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मग सुरू झाली शौचालय बांधण्याची मोहीम. अवघ्या 2 महिन्यातच गावातल्या सर्व घरात शौचालय बांधून झाले.
इथे अशी शपथ घेण्यात आली की संपूर्ण गाव एकाच दिवशी हागणदारी मुक्त झाले पाहिजे. त्याकरिता 65 शोष खड्डे एकाच दिवशी 15 ऑगस्टला खोदून या गावाने ऐतिहासिक उपक्रम केला. मी माझं स्वतः मासिक वेतन 2 महिन्याचं या गावासाठी देऊ केलं. इथला उत्साह बघून आमचे पूर्ण रोजगार सेवक, शिपाई यांनी सुद्धा एक एक महिन्याचं मानधन देऊन सरपंच महोदयांनी 6 महिन्याचं मानधन दिलं.
या उपक्रमामुळे महिलांची उघड्यावर होणारी कुचंबनाही आता थांबली आहे.
आता चांगलं व्यवस्थित झालं. आता म्हाताऱ्या माणसाचा त्रास कमी झाला. सगळी व्यवस्था चांगली केली.
आज शौचालय बांधल्यामुळे त्रास थोडा कमी झाला. आता शौचालय झालेलं आहे 100%. आता उघड्यावर कोणी दिसलं तर त्यांना 500 रुपये दंड देण्यात.
स्वच्छतेचं महत्त्व आणि आरोग्यावर होणाऱ्या दुष्परिणामांचा धोका ओळखून चिंचोली गावानं प्रत्यक्ष रूपात आणलेला हा उपक्रम इतर गावांसाठी नक्कीच आदर्शवत ठरेल.
वाढत्या मागणीच्या तुलनेत विजेचं कमी उत्पादन आणि भरमसाठ वापरामुळे भारनियमनासारख्या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याला पर्याय म्हणून आता अपारंपरिक ऊर्जेचा वापर होताना दिसतोय. वाशिम इथल्या पेट्रोल पंप चालकांनीही विद्युत वितरण कंपनीच्या विजेशिवाय निव्वळ सौर ऊर्जेच्या माध्यमातून ग्राहकांना तत्पर सेवा देणं शक्य असल्याचं दाखवून दिलं आहे. पर्यावरणाचं संरक्षण आणि ग्राहकांना विनाविलंब सेवा देण्यासाठी सौर ऊर्जेचा अवलंब करण्याचं आवाहन पेट्रोल पंप चालक विवेक पाटणे यांनी केलं आहे.
हा जो आम्ही सोलरचा उपयोग करतो आहे, विजेच्या तुलनेत आम्हाला हा कॉस्टिंगला एक कमी पडतंय. सोलरला जरी इनिशियल इन्व्हेस्टमेंट हाय असलं तरी रनिंग कॉस्ट नाही. जनरेटर जर आपण लावलं तर जनरेटरला मेंटेनन्स कॉस्ट ही हाय आहे. याला आपण डिझेलचा आपल्याला खर्च वाढतंय, ऑइलचा मेंटेनन्स आहे. त्यानंतर जनरेटरमध्ये आपल्याला व्होल्टेज फ्लक्च्युएशन मिळते, पण याच्यात व्होल्टेज फ्लक्च्युएशन येत नाही. आणि महत्वाचा विषय, ही भारत सरकारची कंपनी आहे, हिंदुस्थान पेट्रोलियम असो, भारत पेट्रोलियम असो, याच्यात आपल्याला शासन कंपनीनं सुद्धा फायनान्स करून देतात.
पालकांनी पाल्यांना कायदेविषयक माहिती दिली तर मुलं गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर राहतील, असं अहमदनगरचे जिल्हा न्यायाधीश श्रीकांत कुलकर्णी यांनी सांगितलं. विधी सेवा प्राधिकरणाने आयोजित केलेल्या कायदेविषयक प्रबोधन मार्गदर्शन शिबिरात ते काल बोलत होते. मुलांचं संरक्षण करण्याची जबाबदारी संपूर्ण समाजाची असून त्यासाठी विविध पैलूंचा विचार होण्याची गरज आहे, असं त्यांनी सांगितलं. वास्तविक समाजातल्या सर्वच घटकांना कायद्याचं ज्ञान प्राप्त झालं तर सामाजिक आणि आर्थिक व्यवहार सुरळीत होऊ शकतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. न्यायमूर्ती SS Shinde यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी स्थानिक न्याय निधी सेवा प्राधिकरणाचे सचिव MH Shaikh यांच्यासह इतर मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. सोलापूरमध्ये राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पांतर्गत मुलांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचं प्रदर्शन दिवाळीनिमित्त भरवण्यात आलं आहे. महापौर सुशीला आबुटे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं काल उद्घाटन झालं. राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पांतर्गत येणाऱ्या मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षणासोबत त्यांचे कलागुण जाणून त्याचं शिक्षण देणं गरजेचं असल्याचं मत महापौर आबुटे यांनी यावेळी व्यक्त केलं. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पाच्या वतीने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मुलांच्या कलागुणांना चालना देण्याच्या उद्देशाने या मुलांना आकाशकंदील, पणत्या, दीपमाळ, शोभिवंत फुलझाडं अशा दिवाळीत लागणाऱ्या वस्तूंचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. 4 दिवस हे प्रदर्शन खुलं राहणार आहे.
त्यांचा आत्मविश्वास वाढवणं गरजेचं आहे. त्यांना जाणीव आणि जागृती त्यांच्यामध्ये निर्माण करून देणं गरजेचं आहे. आणि ही जाणीव आणि जागृती निर्माण करण्याचं काम या ठिकाणी बसलेल्या सगळ्या शिक्षिका करतात की तुझ्यामध्ये हा गुण आहे, नाही तू खूप छान नाचतेस, नाही तू खूप छान दिसतोस, नाही तू छान बोलतोस, तुझा अभ्यास छान आहे. हे त्यांचं प्रोत्साहन करायला आणि प्रोत्साहन द्यायला खरं तर पैसे पडत नाहीयेत.
मराठा समाजाने 60 वर्षांनंतर आपल्या मागण्यांसाठी काढलेला मराठा मूक मोर्चाला विरोध न करता त्यांचं स्वागतच करा असं आवाहन भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांनी केलं. महासभेच्या वतीने बुलढाणा इथे आयोजित जिल्हास्तरीय धम्म प्रवर्तन दिन समारंभात ते बोलत होते. देशातल्या सर्वच धर्मांचा नव्याने अभ्यास करण्याची गरज आहे. जातीव्यवस्था संपुष्टात आणण्यासाठी शासनाने नवीन स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करावी अशी मागणी बहुजन विचार परिषदेचे संस्थापक प्रकाश गवई यांनी केली. नासी फडके फाउंडेशनतर्फे दिला जाणारा यंदाचा नासी फडके पुरस्कार पुण्यात आयोजित कार्यक्रमात लेखक भीमराव वाकचौरे यांना लेखक विश्वास मेहेंदळे यांच्या हस्ते देण्यात आला. 5000 रुपये आणि स्मृतिचिन्ह असं ह्या पुरस्काराचं स्वरूप आहे. साहित्य क्षेत्रात वेगळा ठसा उमटवणाऱ्या नासी फडके यांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्याने ग्रामीण भागातल्या लेखकांना नवी ऊर्जा मिळते असे गौरवोद्गार डॉ. मेहेंदळे यांनी यावेळी काढले. नगदी पीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोयाबीनला आता बाजारात योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात चालू हंगामात 2,53,000 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड करण्यात आली. मात्र परतीच्या पावसामुळे सोयाबीनला फटका बसला आहे. सोयाबीन लागवडीचा खर्च एकरी किमान 10,000 रुपये येत आहे आणि आज मिळणारा भाव 2,000 रुपयेही नाही. त्यामुळे सोयाबीनला प्रति क्विंटल किमान 4,500 रुपये भाव मिळाला पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
बाजारात आलेल्या सोयाबीनला 2000च्या आसपास केवळ भाव मिळतोय. या बाजारभावामध्ये सोयाबीनचं उत्पादन मूल्य सुद्धा निघत नाही आहे. या पिकाला 4,500 ते 5,000 रुपये भाव देऊन शासनाने सोयाबीन प्रश्नाची दखल घ्यावी अशी आमची विनंती राहील.
शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या अडचणीचा व्यापारी फायदा घेत असून पडेल त्या भावाने सोयाबीनची खरेदी करत आहेत अशी तक्रारही शेतकऱ्यांनी केली आहे. जगाला निरोगी बनवण्याची ताकद आयुर्वेदामध्ये असून भविष्यकाळात आयुर्वेद ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रमुख उपचार पद्धती होईल असा विश्वास केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी व्यक्त केला. ते काल पुण्यामध्ये आयुर्वेदीय पद्धतीने नेत्ररोगावरच्या संशोधन आणि उपचार केंद्राचं उद्घाटन करताना बोलत होते. भारतीयांसाठी आयुर्वेद ही चिकित्सा पद्धती नसून जीवन पद्धती आहे, तिचं पुनरुज्जीवन व्हावं यासाठी आयुष मंत्रालयाने प्रयत्न सुरू केले आहेत असं ते म्हणाले. Nimi eye care treatment and research in Ayurveda हे नेत्रविकारांसाठी आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकशास्त्राचा मेळ घालणारं राज्यातलं पहिलंच केंद्र आहे.
चित्रपट, नाटक आणि मालिका या तीनही क्षेत्रात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्री आणि भरतनाट्यम नृत्यांगना अश्विनी एकबोटे यांच्या पार्थिव देहावर पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत आज सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. काल पुण्यात हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालं. त्या 44 वर्षांच्या होत्या. पुण्यात भरतनाट्य मंदिरामध्ये आयोजित संगीत बावनखणी या नाटकाच्या भैरवीवर नृत्य करताना त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन ही दुर्दैवी घटना घडली. एका क्षणात त्या तिघांची गोष्ट ही त्यांची गाजलेली नाटकं. तर महागुरू, बावरे प्रेम, डेबू, तप्तपदी, भोभो या मराठी चित्रपटांसह त्यांनी एक पल प्यार का या हिंदी चित्रपटातही भूमिका केली होती. रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्राबरोबरच त्या छोट्या पडद्यावरही तितक्याच लीलया वावरल्या. असंभव, राधा ही बावरी, कशाला उद्याची बात, आईसाहेब या त्यांच्या गाजलेल्या मालिका. अश्विनी एकबोटे यांनी अचानक घेतलेल्या एक्झिटमुळे नृत्य नाट्य क्षेत्रातून हळहळ व्यक्त होत आहे. क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड दरम्यानच्या तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना आज मोहाली इथे होत आहे. 5 सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक सामना जिंकून मालिकेत बरोबरी साधली आहे. मात्र आजच्या सामन्यात विजय मिळवून आघाडी घेण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न राहणार आहे. हा सामना दिवसरात्र खेळवला जाणार आहे. या सामन्याची सुरुवात दुपारी 1:30 वाजता होणार आहे. कबड्डी. कबड्डी विश्वचषक स्पर्धेत काल झालेल्या अटीतटीच्या सामन्यात भारताने अजिंक्यपद पटकावलं. भारताने इराणचा 38-29 असा पराभव केला. त्यामुळे सलग तिसऱ्यांदा विश्वचषकाला गवसणी घालण्यात भारतीय संघाला यश मिळालं. या तीनही सामन्यांमध्ये तसंच आशियाई स्पर्धांमध्ये इराणच भारताचा प्रतिस्पर्धी ठरला होता. सामन्याची सुरुवात अतिशय संथ झाली. 1-1 गुणासाठी दोन्ही संघांना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. मध्यंतरापर्यंत भारताचे 13 तर इराणचे 18 गुण होते. परंतु भारताच्या अजय ठाकूरने चमकदार कामगिरी करत परिस्थिती पालटून टाकली. अजयने एकूण 12 गुणांची कमाई करत भारताच्या विजयात मोलाची कामगिरी बजावली. दरम्यान भारतीय कबड्डी संघाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी अभिनंदन केलं आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने. खडा पहारा देणाऱ्या जवानांप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी जवानांना दिवाळी संदेश देण्याचं पंतप्रधान मोदी यांचं देशवासियांना आवाहन. चांगला मान्सून आणि कमी व्याजदराच्या पार्श्वभूमीवर मोठी गुंतवणूक करण्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं आवाहन. कथुआ इथे आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानी लष्कराच्या गोळीबारात जखमी जवान गुरनाम सिंग शहीद.
पालघर आणि सिंधुदुर्ग इथे मराठा मूक मोर्चा तर ठाण्यात संविधान सन्मान मोर्चाचं आज आयोजन. भारत न्यूझीलंड दरम्यान मोहालीमध्ये रंगणार आज तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना. आणि विश्वचषक कबड्डी स्पर्धेत इराणवर मात करून भारताने मिळवलं सलग तिसऱ्यांदा विश्वविजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.